नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील अ, रिक्षा संघटना. आणि आजचा आपला विषय आहे ई रिक्षाला परवाना नाही अशी सगळीच जण ओरड करतात, परंतु नवीन टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान आलं की शासन त्यांना सवलत देते आणि ह्या सवलती आता संपूर्ण संपलेल्या आहेत. ई धोरणाच्या अंतर्गत रिक्षाला हा परवाना लागतोच, परंतु आणि ह्या ज्या आता मुंबई महानगर क्षेत्रात समजा कुठेही ह्या गाड्या ई रिक्षाच्या विना परवान्याची जी बोंबाबोंब चाललेली आहे त्यांना आता परवाने सर्वांना लागू होणार आहेत. म्हणजे ज्यांच्या ई रिक्षा आहेत, ज्या वीस किलोमीटरच्या पुढं धावतात त्यांना नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रात परवाना असेल तरच त्याची नोंद होणार. आता ज्या मुदत संपलेल्या आहेत, त्या आस्ते आस्ते लागू होतील, परवाना फ्री होईल. शिवाय ज्यांनी जुने परवा ज्यांनी गाड्या घेतलेल्या आहेत आणि बिनपरवान्याच्या ह्या दोन तीन वर्ष चालवलेल्या आहेत त्यांना एक तर जुनं परमिटची रिप्लेसमेंट लागेल अथवा नवीन परमिट काढावं लागेल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि मग वीस किलोमीटरच्या आत ज्या ई रिक्षा धावतात हे म्हणजे कशाच्या ह्याच्यावरती मंजूर झाले, सायकल रिक्षावाले जे पायंडल रिक्षा आपण म्हणतो त्या पायंडल रिक्षा ज्या होत्या त्यांच्यासाठी परवाना नाही. आणि शासनाचे स्पष्ट आदेश आहेत ह्यांना नगरपालिका महानगरपालिका हद्दीच्या बाहेर की ज्या रस्त्याला ट्रॅफिक नाही, गर्दी नाही अशा रस्त्यांनाच त्यांना परवानगी द्या. पोलीस विभाग, वाहतूक विभाग आणि आर टी ओ अधिकारी हे निर्णयच आहेत, ह्याच्यात काही कुठलाही बदल नाही. आणि आता ह्यांना कुठल्याही परिस्थितीत त्याची अंमलबजावणी होईल. मी एवढंच सांगणार आहे की कुणीही अफवा उठू नका, ई रिक्षाला परवाना नाही, ई रिक्षाला परवाना नाही. तुम्ही ई रिक्षावाले जेवढे आहेत त्यांना परवान्यावरती नोंदी कराव्या लागतील. फक्त शासन आता एकच निर्णय घेईल, जेवढ्या गाड्यांना विना परवाना त्या मुंबई महानगर क्षेत्रात पुण्यात ज्या गाड्या काय धावतात महाराष्ट्रभर त्यांच्या जुना परवान्यासाठी फी किती करायची आणि आता त्या गाड्या पाच वर्षाच्या आतील असतील तर नवीन इरादापत्रावरती अथवा जुन्या रिप्लेसमेंटवरती त्या वाहनांच्या नोंदी करायच्या. पण परवाना हा आहे, दोन हजार सोळाचं सुद्धा नोटिफिकेशन आहे, सगळे कायदे आहेत आणि केवळ आर टी ओ अधिकारी भ्रष्टाचाराचं हे गुंडळलेले असतात, त्याच्यामुळं हा सगळा लोचा झालेला असतो आणि सर्वसामान्य जनतेला लुटलं जातं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा, असं कुणीही समजू नये ई रिक्षा ला परवानाच नाही. हे कंपनीवाले तर बोंबाबोंबच करतात, परवाना नाही, पण ज्यांनी ज्यांनी ई रिक्षा घेतलेले आहेत त्यांच्या परवान्यावरती नोंदी कराव्याच लागणार आहेत. लवकरच आता हे सुधारणा नोटीस बी नि नोटिफिकेशन निघेल आणि नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रात परवान्यावरतीच त्याच्या नोंदी होतील, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.